आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मागील आठवडाभर राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप राहिली, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाने हजेरी लावली. मात्र जोरदार सर्वदूर पाऊस झाला नाही. आता मात्र राज्यातील काही भागात पावसाची सुरुवात होऊ शकते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे. हवामान विभागाने ऑगस्ट महिन्यातील पहिल्या दोन आठवड्यात पावसाचं प्रमाण कमीच राहण्याची शक्यता वर्तवली होती. पहिल्या आठवड्यात राज्यात पाऊस कमीच राहिला. आता काही भागात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज खुळे यांनी दिलाय. आठ ऑगस्ट पासून विदर्भ आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. दुसरा आठवडा म्हणजेच आठ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विदर्भ आणि कोकणात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी पावसाचा अंदाज आहे, असंही खुळे म्हटले. विशेषतः कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील आठवडाभर पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात पुढील आठवड्यात पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्याचं खुळे यांनी स्पष्ट केलंय. मराठवाड्यातही शुक्रवारपर्यंत पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशेषतः मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील तापमानातही वाढ दिसून येते. विदर्भ अकरा जिल्हे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे जिल्ह्यातील पूर्व भाग अशा पंधरा जिल्ह्यात दुपारच्या कमाल तापमानात सरासरीपेक्षा तीन ते चार डिग्रीने वाढ झाली आहे. तापमान बत्तीस ते तेहतीस अंशाच्या दरम्यान जाणवतंय, असंही खुळे यांनी स्पष्ट केलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowon सबस्क्राईब करायला विसरू नका.